मधुराची गार केली. नो वाईट वाईट आहे. हेवी नो बघ. ए येड धावे माझं.
नो.
वाईट.
वाईट.
नो वाईट दोन्ही पण आहे.
दोन रन घे.
शॉट सिक्स आहे. एक बॉल 8. मग काय विचार माझ्याला मगाशी पण असं आम्हाला पण असंच केला.
बॉल काढा फक्त.
4 बॉल 14.
दोन दोन घे.
राजा.
दोन 14 बघ खाली आणखी. मला बॉल वर राही रे, व्हिडिओ काढ टाक ना. 15 मिनिटाची कर, 30 मिनिटाची. नो नो, मार ना.
15, 5 15.
पुढं. एक आहे, एक आहे, एक आहे. ए, 16ला 5 बॉल. काय करते? 17ला 17. 17ला. मार मार मार. एक एक नाही दादा, धाव धाव.
विघ्नेश.
क्रिस नाही, विघ्नेश आहे.
विघ्नेश आहे. क्रीज बघ मेल्या. क्रीज सोडलं, क्रीज सोडलं ना क्रीज.
तितकेच आहे, दोन मिनिटं आलाय.
नोच्या पुढे ना.
नो.
19.
बरोबर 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 आहे. अंगावर आहे.
थांब थांब थांब.
3 बॉल 19.
चप्पल काढून धाव.
4 बॉल.
23. जाऊ दे, जाऊ दे. केलं.
डाव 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 डाव.
5 बॉल.
डाव डाव डाव.
ओव्हर किती आहे?
5 बॉल ना?
दुसरी. दोनदा दोनदा.
मानस.
27. कुठं मारतो वर?
किती झाला रे?
हा, 27.
लास्ट विकेट आहे.
ए,
आम्हाला माहिती आहे.
पुढे मार.
बॉलिंग.
मार ना बॅटे, बॉल लाव ना, किस कर ना.
27 झालाय.
बस झालं, बस झाला.
एक बॉल कधी माराय?
बॉलिंग वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
28.
28 झाला.
आत गेला ना.
White ball.
वाईट आहे. आत कुठे गेलाय?
वाईट आहे, वाईट आहे.
याय पाठकाम ना. मारतोय काय मार.
मार मार.
बॉलिंग रे.
बॉल.
किती बॉल?
3 बॉल.
3 बॉल 28.
बॉल काढ रे, मार ना बॅट.
एक मार मारते, थांब ना टाकून. आधी कुठे बॅट उचलतोय?
खेळत खेळव.
फास्ट टाकतोय बघ.
जाऊ दे, जाऊ दे, शाबास.
मार बस.
30 29.
29, 4 बॉल. तरी पण बॉल काय?
जाग्यावर थांब ना, कुठे आलेस बघ. मार ना कुठं असं खाली टुबन धाव.
हा, मी आला हो बॅट
एक बॉल काढ, एक बॉल काढ.
5 बॉल.
नाही, नाही, बॉल. काय सारखं करतो? एक बॉल नाही मारते बॅटिंग. वर चालणार तो हा तिथं कसं परवडला असता. मारा तरी.
मेला बाहेर.
ए आता रन नाही त्यांनी का पकडला?
बघायला मग आणायचं आहे फेकपट्टी.
मग आणायचा होता.
विकेट होती, विकेट होती.
ए विकेट होती. पाठी आमचा प्लेअर आहे. विकेट आहे आमच्या याची.
काय रे?
कोण आहे
ए पाठी आमचा विकेट आहे.
त्या म्हातारा गेलाय.
हो आजूबाजूला ये.
त्या म्हातारा कुठे गेलाय?
एकतीस करायचं.
पकडतो दोघीच.
मग पकडायची नव्हती.
करायचं, चल.
काय?
सांगून करून आलाय तुझे.
हा, असंच टाक, असंच टाक. गेलाय मागे.
नाही करून आला सांगून. हा मग आपण जिंकणार. कोणच्याच खेळणार आहेस तू?
वाराला वारा.
कोणच्याच खेळणार त्यांचं काम आहे.
कोणत्याच नाही.
आमच्याच बोलला.
बाबा
तेच.
हा मस्त
धाव धाव तरी पण.
घंटा पकड.
4 4 4 षटकार आहे.
चाले धावे. षटकार आहे, षटकार आहे, षटकार आहे. मग
वाटतो तू जाईल फाटकन ना त्या आईना फाटतो पडतो तू तिकडे.
त्याला दोरी पण लावा जास्त नाही. वाईट आहे वाय.
7.
बॉल आहे.
मग ताई कळतं
कट कट आहे.
कट आहे?
मग गेलाय.
मग पॅची तिकट लागले.
नाही, मला पाय आहे.
कुठं गेला? लागली ना,
कट लागले,
कट लागली पाय
लागली
लागले कसं लागले.
2 बॉल 4.
आवाज आला बारीक.
8.
8.
याची पण लागली त्या वायलेला गेला.
पहिला कट लागला ना, पाय लागला.
2 बॉल 8.
थांब थांब.
थांब ए, थांब ए, थांब.
धाव धाव. 9 3 बॉल.
3 बॉल 9.
माझी नाही तुझ्या
ए जा पोरांना सासरवाडीतून पाणी
डायपर.
पाऊस येतोय ना?
याला भांडी गुंडी केला
तुटली ना?
कशी हवा लगी.
येशील का नाही याला?
3 बॉल 9.
Use and throw.
दे, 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 थांब, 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 ए, थांब.
धाव धाव 2 धाव.
धावे धाव धाव बॉल आला नाही.
दे, दे, दे. थांब, जातोय का बघ, गेला.
Use and throw.
जा, जा, 4 बॉल 10.
4 बॉल 10.
Chris, use and throw.
बरोबर आहे.
किती खेळायचं ना?
हा 21 कुठं?
D.
एक थांब 31.
21 करायचंय मग.
28 नंतर कुठं काढला आपण?
जा, 28 नंतर 2.
28 नंतर एकच पट्टा.
हा, नंतर हरचा आहे. हा,
ठीक आहे.
10 झाले, 4 बॉल.
28 नंतर वाईट टाकला. ए वाईट टाकला 27 नंतर.
विचार तिकडे टाकला ना तो.
खेळ चल, असू दे. खेळ खेळ एकच खेळायचं.
ए, थांब ए.
11 आला.
बरोबर आहे.
धावा 3 धाव.
मस्त धाव धाव ए तीन धाव. जा ये जा ना. आताच नाही तुला.
14 आला.
अरे येणार आहेस ना? लपलाय.
पकड पकड.
धाव.
ए धाव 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 जा ये तू.
वरती आला, वरती गेला, वरती गेला.
नाही नाही ए या ये ये.
त्याला करायला पाहिजे.
17. एक बॉल. काय आहे या?
त्याला डॉट करायला पाहिजे. मला पाय पाठीवर.
ए आयु पुढं बरा.
गोट्याला फक्त बोललो
2 बॉल 17.
मी नाही. मी आला बाई.
तुम्ही वरती आला गेला तर माझं नाव वरती गेला.
ए आयुष
3 17 3 17.
तुझ्या विश्वास दाखवला आयुष मी आणि आर्यनला बाहेर काढला होता.
काय करतोय?
अरे मार.
मार ना.
अरे बायला मार.
तीन डॉट केले.
बडीचे दुसरे
ए पुढं बरा आता आयुष पुढं बरा. इकडे इकडं. ए
या ना या ना या ना.
अरे इथं उभा राहा ऋषी जवळ.
वर खेळ.
युअर षटकार षटकार षटकार.
धोनी तू केलास काय? पाच बॉल डॉट पहिले झाले ते बाई.
N Y N Y N Y
no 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 bus bus. No ball no आणि continue ball.
N Y
No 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 no
A review review.
त्याला विचार.
नोय नोय ए नोय चल.
no no ball no no काय नो बॉल.
काय
थांब रे.
किती पाहिजे?
5ला जा.
10 5ला जा. 5ला जा.
थांब नो टाकायला एक तरी थांब. दोन दोन थांबा.
तो आवाज.
ए चौकस
4ला नाही बरोबर आहे.
नाही
असेल असेल.
मी हो माझ्या
खालपट टाकला रे. खालपट टाकला ना.
बोल दे.
कसं खेळ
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 नाही, आर्यन खेळतोस ना, आर्यन खेळ.
खेळ.
खेळ
तू पण करू नको डॉट मला सारखं. मला
मी मारणार आता.
11 आहे बस. 2ला 9.
ए सिक्स मार. आता एक बोलते मला इकडे.
बोला ना जा तर मी आउटच आहे.
नुका देवा. हा बघ विकेट नको विकेट दे.
एकदा उचल, पहिले उचल. नाही.
मी जमलोय. तो तिकडे तर राज
हे 20 बॉल, 20 बॉल.
बाद झालं. एक एक बॉल एक रनाची पण नाही.
त्याला पैसे त्याला
एक पण आपली मॅच होत नाही. दोन दोन धाव.
जा जा, तीन धाव राज आरामात. भाव भाव तो बघ.
बाउंड्री आहे, बाउंड्री.
दोन बॉल तीन. तापलाय तो, तापलाय.
बॉल आहे.
ए, नाही, चल, आता आता पण बघ बघ.
ए ओ बॉल इकडे टाकलाय.
विचार का पाठी, विचार पाठी विचार. याला किती जे भांडत चिडकी आहे.
किती चिडके याला.
नामाचा कट आहे सांगतो आर्यनचा.
5 वाटला.
हा, होय.
3 बॉल 5 झाला.
धाव धाव.
जा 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 जा, जा, जा.
दुसरं बॉल दे.
3 बॉल
सात, तीन बॉल सात.
8 रे, बिल्डिंग रे. आवड आवड घे.
आई गं, चप्पल.
जंब त्या हरवला काय खेळत नाव का?
4 बॉल 7. 7.
मला 4 बॉल पण नाही.
जाऊ दे. 8.
आठ, पाच बॉल आठ.
किती ना लक्ष.
हा, बस, बस, 20 बॉल मारा. मॅच काढतो आपण.
20 बस.
20 बॉल झाला आपण.
अरे आधी कुठं सुटतोय?
कसा धावता मेल्या? कसा करता?
9 झाला 9.
खाली थांब.
आता फक्त एकटाच आहे बघ.
कसा बा दोघं आहेत. तुमचा आहे लहान भाऊ आहे, एक आहे.
9 झाला 9. काय बोल लगेच.
आता खाली.
एकच.
या, या, या.
बॉल.
ए, आउट की खाली क्रिस नाही एवढा
2 बॉल 12.
बॅट नाही टेकत क्रिस. आउट आहे बस.
अरे तुला बोललो विकेट नको टाकू तरी तू केली येडा.
कशाला वर उचलतोय?
3 बॉल 12.
नाही डॉट जाऊ नको. तिकडे लागलं तरी पण ते
आता रनर थांब.
एक तरी मॅच जिंकू दे.
ते तर नाही बॉल
काढून देतो. बोलला
पहिले जिंकलो एक दोन बॉल.
कुठली?
पहिलीच बॉल नाही ना.
नाही नाही, एक पण जिंकले.
एक आहे. पहिले जिंकले.
पकडलं असतं
कुठली?
पहिली एक
40 रनाची.
मी होत आलं असतं.
कुठली? अरे ती आपण गेलेले ते दुसऱ्या बॉलात. ह्या बॉलान एक पण नाही जिंकले. डिक्लेअर आहे काय?
गेला 13. 5 बॉल.
हे कॅच आहे.
आनंद आवाज
माणूस होते आबो आबो जा आता उड्या मारतो.
माझं तर किती बॉल
वर
ओव्हर झाली.
वर
मी एक बॉल खेळलो. ए सार्थक, आउट नको देऊ. बस बस बस, नको नको.
धाव धाव धाव.
होणार नाही.
किती झालाय?
जाऊन जाऊन
शेवटचा बॉल.
ओम रनर चाल.
हे रनरच आहे
13 13 झालाय रे. एकच पाठी करा, पाठी अरे पाठी
तेरा उलट्या वर पाठव क्रिस.
13 झालाय.
एक एक गेला तर चालेल. दोन दोन धाव तिथे, दोन दोन धाव क्रिस, दोन दोन धाव.
रनर हा आर्यन.
भैया इथेच मारल, इथेच खेळ.
13.
ए आउट ना, आउट आहे, एक आउट आहे.
नो रे म्हटलं ना.
15 15.
तुम्हीच आउट आहे.
आउट आहे.
मी ओम राज 3 झाले, आर्यन 6, नाही आर्यन 4.
ए मोठा हा काय बोलस?
अजून काय माहित नाही.
कॅमेरा का दाखवलंस?
विघ्नेश आता व्हायरल.
आपल्या काहीच काय. हा तो नाही काल कुठं होता बसल्याचं नो नको झालं.
व्हायरल आता तू व्हायरल होणार. शिक्षक बघणार.
मी खेळतोय का नाही खेळतोय? असा फोड ना पटकन.
हा विकेट थांबतो. पाठी बॉल मारू नको माझा.
पाठी नाही.
ना ओम हा.
अगं बाय, मला वाटलं खटारा आहे. मला किती आहे?
15 15 मारल ना.
ते बरं नाव
मारूया.
बरं.
मला तरी माझा
11 वाजले.
हे बघ
बोट वाजले.
चाल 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 चाल.
दे इथं दे विघ्नेश, इथं दे विघ्नेश.
हा जा, ए, तीन जा, तीन जा, तीन जा.
आपण करण मारायला लागतो ना आबा असा
मला आवडत
मेलो मेलो.
गाडी सट्टी नाही मारत.
बरोबर बरोबर बरोबर. एक पण रन नाही मिळाला मारणार.
मारला एक मारला.
नाही नाही.
मी मारला नाही.
वॉटर रे.
हा मस्त आहे रुद्र.
शबाश शबाश शबाश.
रुद्र 18 बॉलला 15 पाहिजे, 15 पाहिजे होता.
आणि तुमच्या का तिकडेच बॅट.
आता एक एकला ढकललं असेल चालेल, अख्खी ओव्हर खा.
एक पण मॅच जिंकले नाही माझे आले ते एक बॉल एक रनची मॅच मला अजून आठवत नाही.
यांचे प्लेअर होते तर काही बघायला विकेट टाकला.
तेच ना, आमच्या प्लेअर काय आहेत ते एक एक नंबरचे प्लेअर आहेत.
तुलाच बोलतोय लावडे, तुलाच बोलतोय.
माझं तर फक्त गेलतो,
नाही पकडत, जा
अरे काय हात काढतो?
थांब थांब.
जा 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 जा. ए जा, तिसरा जा, तिसरा. नको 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 नको, ए नको.
मी
बस काय.
फक्त माझं तर खेळतो हा आयुष.
उठ.
इथं दे, इथं दे सार्थक, इथं दे सार्थक.
बचाव काय झालाय?
चार बॉल. 4 बॉल.
शबाश.
हा मस्त रुद्र.
आम्ही एक धाव नाही धावा तीन.
नाही होणार.
डाव चौकार आहे तिकडे चौकार.
चौकर उडाय.
11 11 झाला, 11.
एक गोष्टी.
होईल ते.
हा ये ये.
एकच केस
तुझ्या घरात
एक तर एकटा निसतील.
नाही हा मग हा हा
जा, मग घरात जा.
होय ना क्रिश?
हा कर.
मार एक चक्कर मार, होईल एक वर्षी असून.
कॅप्चर फ्रॉम
काय सर.
खेळ.
उतर अर्णव.
तीन पाहिजे तीन.
हा इथं ते.
ये रुद्र वर ये, रुद्र वर ये.
टाक इकडे तो. मला गंदा वाईट टाक. क्रिकेट खेळूया. चला टाक टाक टाक. तो टाक. ए,
शॉट रे.
एकच धावा, एकच धावा बोल.
इथं दे, इथं दे, इथं दे. दे. अहो काय?
गेला तो गेला.
मला सांगणं किती वेळ लावतो? हो तिकडे.
तो काय बसलाय?
ए
शॉट रे.
हा धाव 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 धाव,
शॉट रे.
धाव चल जिंकू धाव.
दोन धाव, दोन धाव.
दोन धाव.
शबाश अर्णव शबाश.
चला.
बॅटिंग.
या बॉल.